नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आपलं mahadbt account log in केलं आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत, जेव्हा शेतकऱ्यांची निवड होते, निवडीचा SMS येतो, तर SMS आल्यापासून 10 दिवसाच्या आत आपल्याला जे वैयक्तिक कागदपत्रे आहेत ते अपलोड करायचे असतात. आणि हे वैयक्तिक कागदपत्र अपलोड करताना त्या ठिकाणी आपल्याला एक समस्या येते, ती म्हणजे तिथं आपल्याला फक्त 3 ऑप्शन दिसतात आणि आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे असते. आपला आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, त्यानंतर ज्या घटकासाठी आपली निवड झाली आहे त्याचा टेस्ट रिपोर्ट असेल, कोटेशन असेल, डीलरशिप सर्टिफिकेट असेल, अशा वेगवेगळ्या डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे असतात. तर त्यावेळेस नेमकं काय करायला पाहिजे, तर बघा, आपला फार्मर ID वापरून आपण आपलं mahadbt account जे आहे ते लॉग इन करू शकतो. लॉग इन केल्यानंतर आपल्याला चलन अपलोड करा या ऑप्शनवर जायचं आहे आणि वैयक्तिक कागदपत्रे या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमची ज्या घटकासाठी निवड झाली आहे ते घटक या ठिकाणी दिसतील आणि जेव्हा आपण कागदपत्र अपलोड करा या ऑप्शनवरती क्लिक करतो तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 3 ऑप्शन दिसत आहेत. पहिला आहे बँक खाते पासबुक, दुसरा आहे निवड अवजारे किंवा यंत्राचे दरपत्रक आणि तिसरा आहे वनपट्टा धारक लाभार्थी प्रमाणपत्र. आता बँक खाते पासबुक आपल्याला माहित आहे, या ठिकाणी आपल्याला आपलं बँक खाते पासबुक अपलोड करायचं असतं. त्यानंतर निवड अवजारे किंवा यंत्राचे दरपत्रक, तर निवड अवजारे किंवा यंत्राचे दरपत्रक म्हणजे काय, तर कोटेशन. ठीक आहे, कोटेशन म्हणजे कच्चं बिल, अंदाजित आपलं जो घटक आहे. तर या ठिकाणी आपण उदाहरण म्हणून पॉवर टिलर घेऊया. पॉवर टिलर समजा तुमचं 1 लाख रुपयात होत असेल तर ज्यांच्याकडून, ज्या डीलरकडून, ज्या विक्रेत्याकडून तुम्ही पॉवर टिलर विकत घेणार असाल त्यांच्याकडून तुम्हाला एक कच्चं बिल मिळतं की अंदाजित त्या पॉवर टिलरची किंमत ही 1 लाख रुपये असणार आहे आणि त्या कच्च्या बिलावर म्हणजेच कोटेशनवर सगळ्या गोष्टींची माहिती दिली असेल, GST number असेल, तुमचं पॉवर टिलर किती रुपयांचं होणार आहे ते दिलेलं असेल, तुमचं नाव असेल, तुमचा पत्ता असेल, तुमचा मोबाईल नंबर असेल आणि जे विक्रेते आहेत त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी ॲड्रेस वगैरे सगळ्या गोष्टी असतील. तर मित्रांनो, अशा प्रकारचा एक व्हिडिओ आपण आधीच आपल्या चॅनलला पोस्ट केलेला आहे, तो जर तुम्ही बघितला नसेल तर mahadbt या पेजमध्ये जाऊन बघा. तर ठीक आहे, हे झालं आपलं दरपत्रक म्हणजेच कोटेशन. आणि तिसरं आहे वनपट्टा धारक लाभार्थी प्रमाणपत्र. तर ज्या शेतकऱ्यांना वन विभागाकडून जमिनी वाहण्यास मिळालेल्या आहेत अशा शेतकऱ्यांना हे अपलोड करणं गरजेचं आहे. इतर शेतकऱ्यांना हे जे तिसरं ऑप्शन आहे वनपट्टा धारक लाभार्थी प्रमाणपत्र हे अपलोड करण्याची गरज नाही. ज्यांच्याकडे शेतीचे सातबारे आहेत, भोगवटदार वर्ग 1 आणि भोगवटदार वर्ग 2 अशा शेतकऱ्यांना हे अपलोड करण्याची गरज नाही. ठीक आहे, तर आता मित्रांनो बघा, आपल्याकडे ऑप्शन 3च आहेत आणि डॉक्युमेंट आपले 5 ते 6 असतात. तर हे कसे अपलोड करायचे, तर त्याकरता आपण थोडं एक PPTच्या माध्यमातून समजून घेऊया.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण या स्लाइडच्या माध्यमातून समजून घेऊया. बघा, जेव्हा आपण कागदपत्र अपलोड करतो तेव्हा आपल्याला तीन ऑप्शन दिसतात. पहिलं आहे बँक पासबुक, दुसरं असतं आपलं यंत्र किंवा अवजाराचं दरपत्रक आणि तिसरं असतं वनपट्टाधारक प्रमाणपत्र. आता जसं मी आधी सांगितलं की आपल्याकडे डॉक्युमेंट असतात 5 ते 6, त्यामध्ये आपलं आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, हमीपत्र असेल, त्यानंतर कोटेशन असेल, टेस्ट रिपोर्ट असेल, डीलरशिप सर्टिफिकेट असेल, तर ह्या वेगवेगळ्या डॉक्युमेंट्स आहेत. तर या तीन ऑप्शनमध्ये आपल्याला हे डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे, तर बघा बँक पासबुक हे जे पहिलं ऑप्शन आहे या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, आपलं आधार कार्ड, त्यानंतर आपलं बँक पासबुक आणि तिसरं म्हणजे हमीपत्र. तर हमीपत्र किंवा त्याला आपण स्वयं घोषणापत्र सुद्धा म्हणतो. हे तीन डॉक्युमेंट आपल्याला एका PDF मध्ये कंबाईन करायचे आहेत, मर्ज करायचे आहेत आणि नंतर अपलोड करायचे आहेत आणि त्याची साईज ही 500 KB च्या आत असली पाहिजे. आता या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती दिली आहे की ज्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर असेल त्याची साईज जर चेंज करायची असेल, जर तुम्ही निवड करताना 40 HP चा ट्रॅक्टर निवडला असेल पण तुम्हाला आता 20 HP चा ट्रॅक्टर घ्यायचा आहे, तर ते जर तुम्हाला बदलायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक हमीपत्र द्यावं लागेल आणि ते हमीपत्र सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अपलोड करता येईल. तर या ठिकाणी आपल्याला पहिल्या बँक पासबुक या ऑप्शनमध्ये हे तीन डॉक्युमेंट अपलोड करता येतील. त्यासाठी आपल्याला एकच PDF तयार करायची आहे आणि ह्या एकाच PDF मध्ये हे तिन्ही डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहे. याची साईज जी आहे ती आपल्याला ठेवायची आहे 500 KB पेक्षा कमी. तर हे झालं पहिलं. त्यानंतर आपल्याला दुसरं ऑप्शन दिसतं निवड अवजारे किंवा यंत्र दरपत्रक, म्हणजे यालाच आपण काय म्हणतो, कोटेशन म्हणतो. दरपत्रक हे मराठी शब्द आहे आणि कोटेशन हा इंग्रजी शब्द आहे. तर आपलं कोटेशन प्लस तपासणी अहवाल ज्याला आपण टेस्ट रिपोर्ट म्हणतो, आणि तिसरं जर डीलरशिप सर्टिफिकेट असेल तर ते, म्हणजे हे तीन डॉक्युमेंट आपण निवड अवजारे किंवा यंत्र दरपत्रक यामध्ये अपलोड करू शकतो आणि याची साईज सुद्धा आपल्याला 500 KB च्या आत ठेवायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दरपत्रक म्हणजे कोटेशन, टेस्ट रिपोर्ट आणि डीलरशिप प्रमाणपत्र कुठं मिळेल, तर ज्या ठिकाणाहून तुम्ही वस्तू विकत घेत आहात, ज्या विक्रेत्याकडून किंवा डीलरकडून तुम्ही वस्तू विकत घेतात त्यांच्याकडे मिळेल. आणि हे घेत असताना आपल्याला कुठल्याही प्रकारचे पैसे देण्याची गरज नाही, कारण की हे आपण फक्त कोटेशन सादर करत असतो, त्यावेळेस आपण कुठल्याही यंत्राची किंवा अवजाराची खरेदी करत नाही. जेव्हापर्यंत आपली पूर्वसंमती येणार नाही तेव्हापर्यंत आपल्याला वस्तू खरेदी करण्याची गरज नाही. हे झालं दुसरं ऑप्शन. आता तिसरं ऑप्शन, त्या ठिकाणी आपल्याला वनपट्टा धारक प्रमाणपत्र आहे. तर ज्या शेतकऱ्यांना किंवा जे लाभार्थी वन विभागाकडून मिळालेली जमीन वाहत आहेत तर त्याच शेतकऱ्यांकरता हे डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, त्यांनाच हे डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे.
अन्यथा जे बाकी शेतकरी आहेत ज्यांच्या सातबाऱ्यावर भोगवटदार वर्ग 1 आहे किंवा भोगवटदार वर्ग 2 आहे आणि इतर शेतकरी ज्यांचं सातबाऱ्यावर नाव आहे अशा शेतकऱ्यांना हे वनपट्टा धारक प्रमाणपत्र अपलोड करण्याची गरज नाही. तरी पण आपण एकदा आपल्या कृषी सहाय्यकांना कॉन्टॅक्ट करून या बाबतीत एकदा कन्फर्मेशन तुम्ही घेऊ शकता. आता बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा आपण या दोन ठिकाणी कागदपत्र अपलोड करतो तेव्हा कागदपत्राची साईज जी आहे ती 500 KB पेक्षा जास्त होते. तर अशा केसमध्ये जर तुमचं एखादं डॉक्युमेंट राहिलेलं असेल अपलोड करायचं तर तिसऱ्या ऑप्शनमध्ये सुद्धा आपण ते डॉक्युमेंट अपलोड करू शकतो. या ठिकाणी वनपट्टा धारक प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्ही कुठलंही डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करू शकता आणि त्याची सुद्धा साईज जी आहे ती 500 KB आहे. फक्त तुम्हाला हे अपलोड केल्यानंतर तुमच्या कृषी सहाय्यकांना इन्फॉर्म करणं गरजेचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना याबद्दल कन्फ्युजन असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून प्रश्न विचारू शकतात. आणि जे आपले हमीपत्र आहेत, हे हमीपत्र स्वयंघोषणापत्र किंवा हमीपत्र किंवा अवजार बदल करण्याचं हमीपत्र, तर याची जी लिंक आहे ती आपल्याला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिसेल, त्या ठिकाणाहून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. धन्यवाद.